फाशी शिक्षा झाली पाहिजे, ती आमची कायम असणार आहे आणि आमची तीच मागणी राहणार.
बॅनर संदर्भात तुम्ही म्हणता निर्देश दिले का कारवाई काय काय तुम्ही दिलेत आणि काय कारवाई झाली पाहिजे
असं आमच्या कोणी दिलेत यापेक्षा जिल्हा कलेक्टर आणि SP साहेबांना ही गोष्ट रात्री कळवलेली आहे. कोणी कळवली माहीत नाही, परंतु आज कुठलंही बॅनर त्यांनी ठेवलं नाही. परंतु मागच्या 7 जूनपासून आतापर्यंत बॅनर झळकत होते. त्याच्यावर आपल्या केसमधला जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीचं मधल्या पहिल्या पट्टीतच फोटो लावलेला होता. तर याच्यात मी असं सांगतो की जर पोलीस प्रशासनाने यांच्यावर जरब दाखवली असती, जर आरोपीचे फोटो हे वाढदिवसाच्या निमित्त उपमुख्यमंत्र्याचा फोटो आहे त्याच्यावर, माजी मंत्र्यांचे फोटो आहेत, जर आरोपीला कठोरात कठोर शासन केलं असतं किंवा त्याला जर त्याची हिंड काढली असती सगळ्या आरोपीची, तर त्या लोकांची आज आरोपीचा फोटो बॅनरवर लावायची हिंमत झाली नसती. तर ही सर्वस्वी जबाबदारी याची ही पोलीस प्रशासनाची आहे.
ओके.
वैभवीचा नीटचा रिझल्ट लागलाय, प्रवेशाची देखील तयारी आहे. काय नेमकी प्रक्रिया आहे, कुठं ऍडमिशन
नाशिक थोडं मागे सर.
एक 6-7 कॉलेज जे आहे ते आपण प्रामुख्यानं त्याचं चॉईस केलेलं आहे आणि तिचा नंबर लावण्याची जिम्मेदारी सुप्रियाताई आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, संभाजी राजे आहेत, त्यांनी ती घेतलेली आहे. मग जिथं ज्या ठिकाणी सोयीचं होईल, जिथं ज्या ठिकाणी तिला योग्य वाटेल, जिथं नंबर लागेल त्या ठिकाणी आमचं तिचं शिक्षण पुढचं MBBS करण्याचं आमचं नियोजन आहे.
काय म्हणणार आणखीन?
Okay okay, thank you.